वळूयात पुढच्या बातमीकडे. सैफ हल्ल्याप्रकरणी पोलिसांच्या तपासाला आता वेग आलेला आहे. फ्लोअर पॉलिशिंगचं काम करणाऱ्या दोघांची चौकशी पोलीस करतायत. हल्लेखोरानं नेमकी एंट्री कशी केली याचा आता शोध पोलीस घेत आहेत. हल्लेखोर पळून जाताना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. घरामध्ये प्रवेश करताना हल्लेखोर सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला नाहीये, मात्र ज्यावेळी गेल्यानंतर हल्ला झाल्यानंतर तो जाताना तो सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. हल्ल्यामध्ये इतरही कोणाचा सहभाग होता का हा देखील प्रश्न समोर आलेला आहे. सैफ अली खान यांच्यावर हल्ला झाला, ज्यावेळी तो घरामध्ये शिरला त्यावेळी सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला नाही, मात्र तो हल्ला करून गेल्यानंतर सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. आणि दरम्यान या सगळ्या घटना प्रकरणी पोलिसांसमोर कोणते सवाल आहेत ते आपण पाहूयात. फ्लोअर पॉलिशिंग करणाऱ्या दोघांची चौकशी सध्या पोलीस करत आहेत. हल्लेखोराला इमारत परिसराची माहिती होती का? फ्लोअर पॉलिशिंग कर्मा-, कर्मचाऱ्यांचा हल्लेखोराशी संबंध आहे का? आरोपी थेट अकराव्या मजल्यावरती कसा शिरला? घराच्या लॉबीमध्ये प्रवेश किंवा बाहेर पडताना हल्लेखोर कसा दिसत नाहीये? सहाव्या मजल्यावरील रहिवाशांनी लावलेल्या सीसीटीव्हीमध्ये संशयित हा चोर कैद झालाय, मात्र इतर कोणत्याही मजल्यावरती संशयित सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला नाहीये. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. लीलावती रुग्णालयाच्या बाहेरून मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, पोलिसांचा या सगळ्या प्रकरणी तपास सुरू आहे. ज्यावेळी हा चोर घरामध्ये शिरतो तेव्हा सीसीटीव्हीमध्ये दिसत नाही, मात्र हल्ला करून बाहेर येताना सहाव्या मजल्यावरच्या सीसीटीव्हीमध्ये तो कैद होतो आणि यावरून अनेक सवाल पोलिसांसमोर आहेत. पोलीस सध्या या संशयित आरोपीचा शोध घेत आहेत. या हल्ल्यामध्ये अजून कोणी आहे का याबाबतचा देखील तपास सध्या मुंबई पोलीस करतायत. या सगळ्या संदर्भातले सविस्तर तपशील आणि लीलावती रुग्णालयामध्ये आता काय अपडेट आहेत?
नक्कीच तेजस, आपण बघितलं कालच्या मध्यरात्रीच्या साडेतीनच्या सुमारास आपण बघितलं चोर हा सैफ अली खानच्या घरी चोरी करण्यासाठी दाखल झाला आणि त्या तिकडे गोंधळ होऊन आपण बघितलं सैफ अली खान हा जागा होतो आणि तो त्यानंतर तो चोराला पकडण्यासाठी जातो आणि त्या दोघांमध्ये झटापट होते आणि त्या झटापटीमध्ये चोराकडनं सहा वार हे सैफ अली खानवरती केले जातात आणि या सहा वार सहा वारामध्ये आपण बघितलं दोन वार हे अत्यंत घा घातक आहेत आणि त्यामध्ये त्यानंतर आपण बघितलं सैफ अली खानला लीलावती रुग्णालयामध्ये हे दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर सैफ अली खानवरती उपचार देखील सुरू झाले आणि ती दोन वार होते त्यावरती सर्जरीही देखील करण्यात आली आणि ही सर्जरी आपण बघितलं तर यशस्वी झालेली आहे. डॉक्टरांकडनं देखील ती पूर्णपणे माहिती मिळाली. ही पूर्णपणे सर्जरी यशस्वी झाली आणि त्यानंतर सैफ अली खानला आपण बघितलं तर I C यूमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि I C यूमधून आज डॉक्टर सैफ अली खानची पूर्णपणे तपास करतील, त्यांना काही दुखापत होते की नाही हे सर्व पाहतील आणि त्यानंतर त्यांना आपण बघितलं सा जो सामान्य वॉर्ड आहे त्यामध्ये त्यांना दाखल करतील अशी माहिती डॉक्टरांकडून मिळत आहे. पण आपण या ठिकाणी बघितलं तर पोलिसांकडनं देखील त्या चोराचा तपास हा सुरू आहे आणि पोलीस आपण बघितलं तर वीस पथक पोलिसांनी त्या चोराच्या तपासासाठी लावलेले आहेत आणि यासाठी आपण बघितलं तर क्राईम ब्रांच देखील चोराचा तपास पूर्णपणे करत आणि यामध्ये कुठेतरी आता चोराचा मोबाईल हा कुठेतरी माहिती पडलेला आहे. प्रभादेवीमध्ये त्याचा फोनचा हे त्यांनी हे केलेलं आहे, चालू केलेला आणि त्यावरती पोलीस त्या लोकेशनवरती जाऊन चोराचा तपास देखील करत आहे. पण आपण एक बघितलं तर सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे सैफ अली खान हा बँड्रा येथील बँड्रा या या ठिकाणी राहतो आणि त्याच्या बा बाराव्या मजल्यावरती चोर हा गेला कसा हा पहिला सर्वात मोठा प्रश्न आणि चोर चोरी करून आल्यानंतर तो पुन्हा दिसत नाही हा दुसरा प्रश्न निर्माण होतो. पण आपण बघितलं या ठिकाणी माहिती मिळत आहे की या ठिकाणी सैफ अली खानच्या घराकडे कुठेही C C T C C T V कॅमेरे लावले लावण्यात आलेले नाही आहेत अशी देखील माहिती मिळत आहे.
अगदी
जो जेव्हा चोर सहाव्या माळ्यावरती येतो तेव्हा ज्या घरच्यांनी C C T V footage C C कॅमेरे लावले त्यामध्ये तो चोर हा कैद झालेला आहे. पण आपण बघितलं सैफ अली खानच्या घराबाहेर C T C C C T V footage नाही आहेत अद्यापही आणि अशी ही माहिती मिळत आहे.
अगदी मनोज, सैफ अली खान यांच्यावर शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे, प्रकृती स्थिर आहे, मात्र त्यांच्या पाठीमागे जो वार करण्यात आलेला होता तेव्हा अडीच ते तीन इंचाचा जो चाकूचा तुकडा होता तो पोलिसांनी ताब्यात घेतलाय का?
पण आपण बघितलं पोलीस या पूर्ण याचा तपास करत
आणि साधारणतः सैफ अली खान यांना आज डिस्चार्ज देण्यात येईल की उद्या डिस्चार्ज देण्यात येईल, याबाबतची काही अपडेट आहे का?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर सैफ अली खानची जी सर्जरीची प्रक्रिया होती ती पूर्णपणे यशस्वी झालेली आहे. त्याच्या मणक्यामध्ये कुठेतरी धा धातू हा अडकलेला होता आणि तो धातू देखील डॉक्टरांकडनं काढण्यात आलेला आहे आणि त्याची पूर्णपणे सर्जरी ही यशस्वी झालेली आहे. आणि आता आपण बघितलं डॉक्टर हे आज येऊन पूर्णपणे सैफ अली खानची तपास करणार आहेत आणि त्यांचं पूर्ण बॉडी चेकअप हे करणार आहेत आणि त्यानंतर डॉक्टर पूर्ण निर्णय घेतील सैफ अली खानला I C यूमध्येच ठेवायचं की सैफ अली खानला I C यूच्या बाहेर काढायचं, हा पूर्णपणे निर्णय डॉक्टर घेणार आहेत. त्यामुळे डॉक्टरांच्या तपासानंतरच समजेल की सैफ अली खानचं I C यूमध्ये ठेवायचं की बाहेर काढायचं आहे. पण आपण बघितलं तर सैफ अली खानची जी सर्जरी ती पूर्णपणे यशस्वी झालेली आहे आणि आपण महत्त्वाचं बघितलं तर या ठिकाणी क्राईम ब्रांचचं पथक देखील या ठिकाणी आपण लीलावती रुग्णालयाच्या या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी सैफ अली खानचा जबाब देखील नोंदवला आज जाऊ शकतो, कारण की सैफ अली खानची कुठेतरी प्रकृती ही स्थिर असल्यास या ठिकाणी पोलिसांकडनं सैफ अली खानचा हा जबाब नोंदवला जाऊ शकतो. आणि आपण बघितलं क्राईम ब्रांचचं पथक हे डॉक्टरांच्या संपर्कात आहे आणि ते वारंवार चौकशी देखील करत आहेत की सैफ अली खानची तब्येत ही कशी आहे आणि त्याचा त्याच्यानंतर त्यांचा हा जबाब हा नोंदवला जाणार आहे.
अगदी
पण आपण बघू या ठिकाणी पोलीस व्यवस्था देखील वाढवून आलेली आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं सी I डीचं पथक देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी करीना कपूरचा देखील जबाब हा नोंदवला जाऊ शकतो, कारण की करीना कपूरनी देखील त्या चोराला कुठेतरी बघितलं अशी माहिती मिळते, त्यामुळे करीना कपूर यांचा जबाब हा देखील नोंदवला जाण्याची माहिती मिळत आहे. आणि या यामध्ये जशी माहिती मिळेल तसा चोराला पकडण्यामध्ये पोलीस अधिक बळ यश अधिक माहिती पोलिसांना मिळू शकते.
अगदी मनोज, सैफ अली खान यांचा जबाब हा अतिशय महत्त्वाचा आहे.
त्यामुळे पोलिसांना लवकरात लवकर
मात्र आता लीलावती रुग्णालयामध्ये त्यांच्यासोबत कोण आहे? काल मंत्री आशिष शेलार यांनी भेट घेतली, अभिनेते शाहरुख खान यांनी देखील त्यांची भेट घेतलेली आहे. अजून आज कोणते त्यांचे कुटुंबीय सदस्य या ठिकाणी त्यांना भेटायला येणार आहेत किंवा मग आता त्यांच्यासोबत कोण आहे?
अद्याप अशी माहिती मिळत आहे की सोहा अली खान आणि त्यांची आई ही या ठिकाणी उपस्थित असल्याची माहिती मिळत आहे. पण आपण बघितलं काल करीना कपूर, करिश्मा कपूर तसेच कुणाल खेमू, शाहरुख खान तसंच आपण बघितलं तर सर्व जे अभिनेते आहेत ते या ठिकाणी येऊन सैफ अली खानची भेट घेत होते. तसेच मंत्री आशिष शेलार यांनी देखील या ठिकाणी येऊन सैफ अली खानची भेट घेतलेली आहे, त्यांच्या प्र प्रकृतीची विचारपूस केलेली आहे. पण अद्याप या ठिकाणी सो सोहा अली खान ही असल्याची माहिती समोर येत आहे. आणि आपण बघितलं आज महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आज डॉक्टर पूर्णपणे सैफ अली खानच्या बॉडीची पूर्णपणे तपास करणार आहे, पूर्णपणे चेकअप करणार आहे आणि त्यानंतर सैफ अली सैफ अली खानला I C यूमधून बाहेर काढायचं की नाही हा निर्णय घेणार आहे. तसंच पोलिसांकडचं पण लक्ष सैफ अली खानच्या तब्येतीवरती आहे, त्यांची तब्येत ठीक असल्यास त्यांचा जबाब देखील आज पोलिसांकडनं नोंदवला जाऊ शकतो आणि त्यानंतर चोराला पकडण्यासाठी या जबाबामध्ये कुठेतरी मदत होऊ शकते. त्यामुळे महत्त्वाचा जो जबाब ठरणार आहे तो सैफ अली खानचा ठरणार आहे. त्याचबरोबर आपण बघितलं या ठिकाणी करीना कपूरचा देखील जबाब हा नोंदवला जाऊ शकतो, कारण की त्यांनी देखील चोराला बघितल्याची माहिती मिळत आहे.
अगदी.
आणि या